नमस्कार मित्रांनो, शेतशिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा नव्यानं एकदा स्वागत आहे. सुरेश दादा आहेर आपल्याला या म्हशीविषयी सगळं सांगणार आहेत, तर चला माहिती सुरू करूया. दादा, ही म्हैस आपल्याकडे किती दिवसामध्ये कशी आली?
ही आपल्या म्हशीची वगारी.
म्हशीची वगैरे हिची खासियत कशी कशी दादा मग?
हां हां. आणि ही माळवा जातीची आहे. तिची माय गावरान आहे, पण ही माळवा जातीची.
हां, किती ही कोणती जात दादा मग?
ही माळवा जाते, माळवा.
किती लिटर दूध देते तरी एक अंदाज?
हिची खायची ते खाऊ पिऊ जर घातलं दहा लिटरपर्यंत दूध देते ती.
किती वर्ष झालं दादा या म्हशीला?
ही आता अठरा महिन्याची वगार आहे.
किती समजा किती दिवसानंतर लावायला चालते एक अंदाज तुमचा?
हिला बावीस महिने म्हणजे अडीच वर्ष, किंवा जर चांगली टीप असली तर ती दोन वर्षात बी लागून जाते.
दोन वर्षात लागून जाते.
हां,
अच्छा, अजून काय काय खासियत बरं दादा? तुम्ही म्हशी किती दिवसापासून समजा समजा
आमच्याकडे आता तिसऱ्या पिढीला म्हशी आहे, पण ही नवीनच आली आमच्याकडे ही जात.
नवीन आली का?
हां हां.
तरी याच्याविषयी आज तुम्हाला काय काय माहिती आहे बरं दादा एक अंदाज तरी?
याच्याविषयी म्हणजे हिचं दूध घट्ट आहे आणि दहा महिने कंप्लीट दूध देते आणि लागल्यानंतर बी तिचा लाभ टाईम आपल्या जर खायप्याची टीप असली सात महिन्यापर्यंत दूध देते.
दहा
आणि बाकीच्या मसाल्याचं जे आहे ते लागल्यानंतर दूध देत नाही. तिचे खायचं ते की लागल्यानंतर बी गाभण राहिल्यानंतर बी प सहा ते सात महिने दूध देते. आणि हिचं दूध घट्ट आहे आणि दुधाला क्वालिटी आहे आणि नंबर एकची जातवान म्हैस आहे ती.
सात सात जातोय. अजून काही दादा दुसरं तुम्हाला या म्हशीविषयी काही नाही माहिती?
बस, दुसरं काहीच नाही.
धन्यवाद मित्रांनो.